श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपल्या घरात लक्ष्मी सदैव नांदावी यासाठी आज काही छोट्याशा वास्तू टिप्स तुम्हाला सांगणार आहे. त्या गोष्टी तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये, तुमच्या घरामध्ये नित्य करत राहा. तुमच्या घरामध्ये पैशाची अडचण कधी राहणार नाही. पहिली गोष्ट आहे म्हणजे दर दिवशी तुम्ही कामावर जाता त्यावेळेला एक हिरवी वेलची तुम्ही तुमच्याबरोबर घेऊन जात जा, किंवा जमत नसेल तर बुधवारचं तर नक्कीच जात जा. जो व्यवसाय धंदा करत असेल त्यांनी हा उपाय जरूर करावा. तसंच तुमच्या पत्नीला शुक्रवारच्या दिवशी चहामध्ये वेलची घालून तो चहा जरूर पाजावा. तसंच तुमच्या घरातील मुख्य करून किचनमध्ये तुमचा तवा, कढई किंवा जे पातेले असतात दूध वगैरे उकळण्यासाठी, ती कधी उलटी करून ठेवू नका. ती नेहमी धुतल्यावर सरळच ठेवून तो व्यवस्थित ठेवावी, जेणेकरून तुमच्या घरामध्ये प्रॉस्पेरिटी नांदेल आणि लक्ष्मीचा नेहमी प्रवाह तुमच्या घरात राहील. हा प्रयोग करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतो तो आम्हालाही जरूर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.